नमस्कार मैत्रिणींनो, रोज मुलांच्या डब्याला काय बनवून द्यायचं हा सगळ्या आयांसाठी असलेला सर्वात मोठा प्रश्न आहे. भाजीला जर काही नसेल आणि मुलांना आवडीने खायलाही तयार नसतील तर मग हा जो paratha आहे तो मुलांसाठी एक अतिशय उत्तम पर्याय आहे. यासाठी काय करायचं आहे, एक वाटी मुगाची डाळ भिजवून घ्यायची आहे. अगदी तुम्ही ती तशीही कुकरला शिजवली तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मी भिजवून घेतली आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही अशीही घेऊ शकता. नंतर त्यामध्ये मीठ घालायचं आहे, लसूण, आलं आणि पौष्टिक जास्त होण्यासाठी त्यामध्ये गाजर घालायचे, हळद घालायची आहे आणि थोडासा हिंग घालायचा आहे. हिरवी मिरची तुम्ही मुलांच्या आवडीनुसार घालून घेऊ शकता. ही कमी तिखटवाली मिरची आहे, त्या मी 2 घालून घेतल्यात. नंतर कुकरला शिजवून घ्यायच्यात. मोठ्या गॅसवर 1 शिट्टी आणि बारीक गॅसवर आपण 2 किंवा 3 शिट्ट्या करून घेतल्या की डाळ अगदी सुंदर शिजते. मीही 4 शिट्ट्या करून घेतल्यात, एक मोठ्या गॅसवर आणि 3 बारीक गॅसवर करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता डाळ अतिशय सुंदर शिजलेली आहे. हळद थोडीशी कमी आहे, ती आपण नंतर घालून घेऊ. ठीक आहे, हे शिजलेलं सर्व डाळ आणि गाजर वगैरे थंड करून घ्यायचे आणि मग मिक्सरला लावून घ्यायचे, जेणेकरून आपण जे गाजर शिजवून घेतले ते अगदी छान बारीक होऊन जाईल. यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार मसाले घालून घ्यायचे. मुलांसाठी बनवत असाल तर मसाले स्किप करा, फक्त जिरं आणि मीठ घालायचे चवीनुसार आणि हे सर्व आपण मिक्सरला छान फिरवून घ्यायचे, एकदम बारीक करून घ्यायचे, एकदम फाईन पेस्ट झाली पाहिजे ह्याची, कारण आपण नंतर यामध्ये पीठ घालून मळून घेणार आहोत. ठीक आहे, हे मिक्सरला आता तुम्ही बघू शकता एकदम बारीक वाटलं गेलेलं आहे. हे एका भांड्यात काढायचे आणि पीठ मळायला घ्यायचे. पण पीठ मळायला घेताना आपण यामध्ये एक पदार्थ घालणार आहे, ते म्हणजे किसलेलं गाजर. त्याने क्रंचीनेस येतो छान पराठ्यामध्ये. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची गार्निशिंगसाठी आणि गव्हाचं पीठ घालायचे. थोडं थोडं करून गव्हाचं पीठ घालून घ्या. आपण डाळ शिजवण्यासाठी जेवढं पाणी वापरलेलं असेल त्यानुसार आपल्याला यामध्ये पीठ लागणार आहे. मला या ठिकाणी अशा छोट्या छोट्या 2 वाट्या पीठ लागलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त किंवा कमीही करू शकता. तसेच यामध्ये पौष्टिक होण्यासाठी आपण 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचे, जेणेकरून हा paratha अतिशय उत्तम आणि चवदार लागतो. हे पीठ तेल लावून एक 5-7 मिनिटासाठी भिजायला ठेवून द्यायचे, जेणेकरून हे सर्व पदार्थ छान मुरले जातील पिठामध्ये. नंतर आपण ह्याचे पराठे लाटून घेणार आहोत. आपण 4 पुडाची चपाती जशी बनवतो ना, अगदी त्याच प्रकारे हा paratha बनवून घ्यायचा आहे आपल्याला. यासाठी जास्त वेगळं काही करायची गरज नाही आहे, तरीसुद्धा हा paratha अतिशय सुंदर, चवदार, त्याचबरोबर पौष्टिकही मस्त तयार होतो. ठीक आहे, आता आपण paratha बनवून घेणार आहोत. यासाठी काय करायचं आहे, गोळे छोटे छोटे करून ठेवायचे. तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही पराठे बनवू शकता, छोटे किंवा अगदी मोठे. इव्हन याची पुरीसुद्धा अगदी सुंदर होते. याची रेसिपी मी तुम्हाला उद्या शेअर करेल. आज मी फक्त paratha बनवला आहे. तुम्हाला पुऱ्या हवी असतील तर आपण ते उद्या बघूयात. ठीक आहे, यानंतर paratha लाटून घेण्यासाठी मोठी लाटी करून घ्यायची, त्यावर थोडंसं तेल लावायचे आणि पीठ भुरभुरून घ्यायचे थोडंसं आणि मग त्यानंतर त्याचे फोल्ड करायचे, जेणेकरून हा paratha छान अगदी लेअरदार होऊन जाणार आहे.
ठीक आहे. अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करायचे आणि शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करायचे. आणि आजची ही पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. बरं, हा paratha तुम्ही एकतर पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा मग आपण सॉससोबतही सर्व करू शकतो. पण the best part is की श्रावणीला हा paratha सर्वात जास्त आवडला आहे तो म्हणजे दह्यासोबत. तिला दह्यासोबतच जास्त आवडला म्हणून तिने टिफिनलाही अगदी दहीच घेऊन गेलेली आहे. तुमच्या मुलांना हा paratha कशासोबत आवडला खायला हे मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा paratha तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. paratha आता छानपैकी लाटून झालेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हा paratha स्टफिंग यामध्ये पनीरची भरूनही अगदी सुंदर paratha तयार होतो. तव्यावर पहिलं एक चमचाभर तूप लावून घ्यायचे. मी तेल नाही वापरले, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलही वापरू शकता, पण मुलांच्या टिफिनसाठी थोडासा हेल्दी ऑप्शन, जास्त हेल्दी ऑप्शन म्हणून मी तूप लावून घेतले. हा paratha भाजत असताना गॅस मीडियम ठेवायचा आहे, जेणेकरून paratha अगदी छान असा भाजला जाईल. नंतर paratha भाजून घेतानाही त्याला तुपानेच भाजून घेतला आहे, जेणेकरून तो सुंदर आणि चवदार होईल. मी आता व्हिडिओमध्ये दाखवण्यापुरतं म्हणून लाल चटणी आणि हिरवी चटणी दोन्ही दाखवल्या आहेत, पण तो खाताना दह्यासोबतच जास्त आवडला आहे. व्हिडिओ जर आत्तापर्यंत बघताय म्हणजे तुम्हाला तो नक्की आवडला आहे. चला तर मग लाईक करा पटकन. धन्यवाद.